फलटणमधील महिला डॉक्टरला हॉटेलवर बोलावून हत्या केली. ठाकरे सेनेच्या प्रवक्त्या sushma andhare यांनी हा गंभीर आरोप केलाय. बनकर बदनेंची नावं टाकून दिशाभूल केली जाते का, असा सवाल सुद्धा sushma andhare यांनी उपस्थित केलेला आहे. नुकतीच त्यांची पत्रकार परिषद आणि त्यामधूनच त्यांनी हा हल्लाबोल केल्याचं आपण बघू शकतोय.
संपदा मुंडे रात्री एक वाजता त्या हॉटेलमध्ये गेलीच कसं काय? त्या हॉटेलचा फोटो द्या मला जरा. संपदा मुंडे त्या हॉटेलमध्ये गेली कशी काय? हे हॉटेल आहे, हॉटेल मधुदीप. या हॉटेलमध्ये रात्री एक वाजता संपदा मुंडेला एंट्री का दिली? एकट्या महिलेला हॉटेल मिळतं असं मला तरी माहित नाही. का या हॉटेलवर बोलावलं होतं? हॉटेलवर बोलावलं होतं की गेली होती? हॉटेलवर बोलावलं असेल तर कशासाठी बोलावलं होतं? जर तिची बहीण सांगते की ते हस्ताक्षर तिचं नाहीच आहे तर तिच्या हातावर कुणी लिहिलं? काय संपदा मुंडेचा जीव गेला का? काय संपदा मुंडेची हत्या झाली का? संपदा मुंडेने आत्महत्या केली की संपदा मुंडेने हत्या केली? हत्या झाली. दिगंबर आगवणेला न सांगता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या अनेक प्रॉपर्टी बँकेला तारण ठेवल्या आणि या सगळ्यांच्या संबंधाने ज्या माणसाला माहित नाहीये त्या माणसावरती केसेस दाखल झाल्या. किती केसेस दाखल झाल्या? एका माणसावर किती केस दाखल व्हाव्या? पोलीस स्टेशनचा गैरवापर काय असतो? रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कोण खाणार आहे? मला प्रश्न हा पडलाय. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना सिक्युरिटी कशासाठी दिली आहे? devendra fadanviसांनी याची उत्तरं दिली पाहिजेत की रणजितसिंहाला मुळात सिक्युरिटी कशासाठी आहे? कुणापासून भीती आहे रणजितसिंह नाईकांना की एका पडेल खासदाराला तुम्ही एवढी सिक्युरिटी दिलेली आहे?
आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, खरं तर आपण बघू शकतोय फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये नवनवीन माहिती समोर येते. नुकताच sushma andhare यांचा हा आरोप, नेमकं काय त्यांना म्हणायचं होतं?
फार स्पष्टपणे काही भूमिका मांडलेली आहे, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की जी डॉक्टर तरुणी आहे तिला हॉटेलवर बोलवून तिची हत्या झालेली आहे, असं त्यांचं क्लिअर स्टेटमेंट त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय.
हम्म
पत्रकार परिषदेच्या पहिल्या टप्प्यात त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले होते, मात्र जशी जशी पत्रकार परिषद पुढे गेली तसं जेव्हा त्या रणजितसिंह निंबाळकरांवरती टीका करायला लागल्या तेव्हा याच टीका करतानाच्या दरम्यान त्यांचं पत्रकार परिषदेच्या शेवटाकडे बोललेलं जे एक वाक्य होतं ते फार महत्वाचं आहे, ज्यात त्यांनी बनकर आणि बदनेची नावं टाकून हातावर ही अशी नावं लिहून या सगळ्या प्रकरणाची दिशाभूल केली जाते का असा सवाल उपस्थित करत महिला डॉक्टर जी आहे तिला हॉटेलवर बोलवून तिची हत्या झालेली आहे अशा पद्धतीचं उत्तर या पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे. आणि याच सगळ्या गौप्यस्फोटानंतर मोठी खळबळ उडाल्याचं आपण बघतोय. बीडच्या मुलीची संस्थात्मक हत्या झाल्याचं सुषमा अंधारेंनी आजच्या पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये मध्ये म्हटलेलं आहे.
बरोबर, नक्कीच ज्ञानेश्वर, खरं तर त्यांच्या या वक्तव्याचे नेमके पडसाद काय उमटतात हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
निर्माण होतोय की ज्या संपदा मुंडेंचा जीव गेलेला आहे, आमचा पहिला तर हा त्याच्यातला प्रश्न आहे की संपदा मुंडेचा मुळात आत्महत्या झाली की हत्या झाली. आम्हाला दाट संशय आहे की संपदा मुंडेची हॉटेलवर बोलवून हत्या झालेली आहे. संपदा मुंडेंची हत्या करण्यामध्ये फक्त गोपाल बदने आणि प्रशांत बनकरच आहे की अजून कोणी लोक आहेत? हे दोनच चेहरे आपल्याला दिसत आहेत, पण बाकीचे म्हणजे ज्यांची ज्यांची नावं मी मगाशी घेतली या सगळ्या लोकांच्या चौकशा झाल्या.